अवसरी खुर्द येथील मधुरा डोंगरावर सर्पदंश तज्ज्ञ आणि जागतिक आरोग्य सल्लागार डॉक्टर सदानंद राऊत यांच्या हस्ते नुकतेच तीनशे वृक्षांची रोपण करण्यात आले. निसर्ग प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल टेमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या कार्यक्रमात सुमारे एकशे पन्नास निसर्गप्रेमींनी उत्साहाने सहभाग घेतला. मधुरा डोंगरावर शिवजयंती उत्सव समिती, डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी आणि निसर्ग प्रतिष्ठान अवसरी खुर्द यांच्या संयुक्त विद्यमाने या वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर राऊत यांनी उपस्थितांना सर्पदंश, त्यावरचे उपाय, अंधश्रद्धा आणि प्राथमिक उपचार यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन केले. रोटरी क्लबचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर चव्हाण यांनी भविष्यात या कार्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. या वृक्षारोपण कार्यक्रमासोबतच निसर्गाचा समतोल राखण्यासाठी स्वच्छता मोहीमही राबवण्यात आली. डोंगरावरील प्लास्टिक पिशव्या, बाटल्या आणि इतर कचरा गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. निसर्ग प्रतिष्ठान अवसरी खुर्द गावामध्ये दोन हजार पाचशे वृक्षांची लागवड करून त्यांचे संगोपन करण्याचे काम करत असल्याचे श्री दीपक वाघमारे यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी योगेश शिंदे, भूषण खेडकर, सौरभ भोर यांची उपस्थिती होती. कृषी तज्ज्ञ श्री भरत टेमकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर विशाल शिंदे, वैभव टेमकर, प्रवीण टेमकर, संदीप भोर आणि विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.